नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मोठी खुश खबर, सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना मोठी लॉटरी, नवे अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठे नवे अपडेट. काय आहे अपडेट? कशासाठी आहे अपडेट? कोणाला होणार अपडेटचा फायदा? या संदर्भात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी आहे पेन्शनधारक आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. कारण आठवा वेतन आयोग लागू होताच त्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. परंतु फिटमेंट फॅक्टर बाबत बराच वाद सुरू आहे. फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो त्याबद्दल आपण माहिती बघूया. मित्रांनो, सूत्राने दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढणार असल्याचे सांगण्यात येत आहे. असे झाल्यास किमान मूळ वेतन हे एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. सध्या ते अठरा हजार पेक्षा एकशे शहाऐंशी टक्के जास्त आहे. अनेक तज्ज्ञांचे म्हणणे असे आहे की कपात पाहता प्रत्यक्ष वेळी पगार वाढ थोडी कमी होण्याची शक्यता आहे असे म्हटले जात आहे. यावेळी सरकार कर्मचारी पेन्शनधारकांच्या अपेक्षा किंचित कमी फिटमेंट फॅक्टर फायदेशीर ठरू शकतो. लेव्हल एक च्या कर्मचाऱ्यांचे पगार. सात सध्या सातव्या वेतन आयोग सुरू आहे, ज्या अंतर्गत लेव्हल क्रमांक एक केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा अठरा हजार रुपये आहे. माहितीनुसार लेव्हल वन सरकारी कर्मचाऱ्यांना तेहतीस हजार चारशे ऐंशी रुपये पगार मिळाल्यास मूळ वेतन एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल. लेव्हल क्रमांक टू कर्मचाऱ्यांचा पगार सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन स्तर दोन मधील मूळ वेतन हे एकोणीस हजार रुपये आहे. लेव्हल दोन मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन सदोतीस हजार चाळीस रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. असे झाल्यास कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन छप्पन हजार नऊशे चौदा होईल. लेव्हल क्रमांक तीन कर्मचाऱ्यांचे पगार पाहूया. याशिवाय जर आपण लेव्हल क्रमांक तीनच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत बोललो तर सातव्या वेतन आयोगानंतर स्तर क्रमांक तीन सरकारी कर्मचाऱ्यांना एकवीस हजार सातशे रुपये मिळते. माहितीनुसार आठव्या वेतन आयोगातील लेव्हल क्रमांक तीन मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना चाळीस हजार तीनशे बासष्ट रुपये मिळू शकते. असे झाले त्यांचे मूळ वेतन हे बासष्ट हजार झिरो बासष्ट रुपये होईल. लेव्हल क्रमांक चार चा पगार, लेव्हल चार पगारी कर्मचाऱ्यांना पगार, लेव्हल क्रमांक चार कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पंचवीस हजार पाचशे रुपये मासिक मूळ वेत मासिक मूळ वेतन मिळते. जर फिटमेंट फॅक्टर इतका वाढला तर लेव्हल क्रमांक चारच्या सरकारी कर्मचाऱ्यांना सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये पगार मिळण्याची शक्यता आहे आणि ज्यामध्ये त्यांचे मूळ वेतन असेल बहात्तर हजार नऊशे तीस रुपये. लेव्हल क्रमांक पाच कर्मचाऱ्यांचे पगार या संदर्भात आपण माहिती पाहूया. लेव्हल क्रमांक पाच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी भरीव वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत लेव्हल पाच मधील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एकूण एकोणतीस हजार दोनशे रुपये मूळ वेतन मिळते. नवा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास आठव्या वेतन आयोगातील पाच कर्मचाऱ्यांना चोपन्न हजार तीनशे बारा रुपये पगार वाढ मिळेल आणि त्यांचे मूळ वेतन हे ऐंशी हजार पाचशे बारा रुपये होईल. म्हणून कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या लागू होण्याच्या संदर्भात त्यांच्याकडे उत्साह वाढलेला आहे. आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे आणि विशेष म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. याच तारखेला तो मिळेल असे नाही, दोन वर्षे त्याला लागू शकतात, परंतु मागील थकबाकी मिळणार करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.